लक्ष लक्ष डोळ्यांनी पाहिला रिंगण सोहळा. सोलापूर जिल्ह्यातील व संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील पहिला गोल रिंगण सोहळा आज सदाशिवनगर पुरंदावडे येथे उत्साहात पार पडला. काळ्या नभाच्या दाटीतून तळपणारा सूर्य, उंच फडफडणाऱ्या भगवा पताका, टाळ मृदुंगाचा अखंड गजर, ध्येयभान विसरून नाचणारे वारकरी आणि रिंगणाचा सोहळा डोळ्यात साठवण्यासाठी सारे आतुर झालेले असतानाच ललकारी देत चोपदाराने दंड उंचवला. रिंगणात माऊलीचे अश्व धावू लागले आणि ज्ञानोबा माऊली तुकारामाच्या गजराने पुरंदावडं दुमदुम गेलं. माऊलीच्या पालखीचा सोलापूर जिल्ह्यातील व पालखी सोहळ्यातील पहिला गोल रिंगण सोहळा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. नातेपुते मुक्कामानंतर विठुरायाच्या भेटीसाठी आतुर असलेले अश्व सुखाचा आनंद घेत टाळ मृदंगाचा गजर व मुखी हरिनामाचा जयघोष करत संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा व लाखो वैष्णव मेळा दुपारी बारा वाजता मांडवे येथील पुलाला भक्ताचा महापूर आला होता. येथील विसावा उरकून एक वाजता माऊलीचा पालखी सोहळा सदाशिवनगर येथील गोल रिंगणाकरिता मार्गात झाला व पुरंदावडे येथे पालखी सोहळा दाखल झाल्यानंतर ग्रामपंचायत व श्री शंकर साखर कारखान्याच्या वतीनं स्वागत करण्यात आले.